नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये सगळ्यांच्या आवडीचे लहानांपासून मोठ्यापर्यंत पांढरे शुभ्र असे बटाटा वेफर्स बघतोय. आणि वेफर्स बघा आपले अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही आहेत तळल्यानंतर. मस्त क्रिस्पी वेफर्स बनवून तयार होतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर इथं मी तीन किलो बटाटे घेतलेत. जो आता बाजारामध्ये आलाय ना विक्रीसाठी नवीन बटाटा, पातळ सालीचा असतो तोच बटाटा घेतलाय. तीन किलो बटाटे घेतलेत. आता याला काय करायचं, आपल्याला स्वच्छ एकदा धुवून घ्यायचं आणि याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून व्यवस्थित घेतल्यानंतर बटाटा पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. त्यामुळं काय होतं ना, बटाट्यामधील स्टार कमी होतो आणि बटाटा काळा पडत नाही पटकन. तर बटाटा सोलून झालाय, याला पाण्यामध्ये टाकून ठेवायचं, लगेचच पाण्यामध्ये टाकून ठेवायचं आहे. आता इथं बघा आपण चिप्स बनवून घेणार आहोत. चिप्सची अशा प्रकारे जी किसणी असते ना चिप्स पाडण्याची, ती घ्यायची आणि अशा प्रकारे आणि थोडीशी तिरकी करायची आणि थोडंसं हाताने थोडं प्रेस करायचं, वरतून दाब देऊन असं करायचं, म्हणजे व्यवस्थित चिप्स पडतात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. चिप्ससुद्धा ना आपल्याला लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. अगदी भरभर होतात, फक्त एवढंच करायचं, थोडीशी तिरकी किसणी पकडायची आणि थोडंसं वरतून प्रेस करून बनवायचे चिप्स, म्हणजे जास्त पातळ होत नाहीत, चांगले मध्यम आकाराचे थोडेसे जाडसर चिप्स बनवून तयार होतात. जाडसर का करायची माहिती आहे का, वाळल्यानंतर चिप्स खूपच पातळ होतात, त्यामुळे थोडेसे जाडसर करायचे आणि जास्त पण जाड ठेवायचे नाही आपल्याला, ते खा तळल्यानंतर खाण्यासाठी एवढे चांगले लागत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे मध्यम चिप्स बनवून घ्यायचे आपल्याला आणि लगेचच पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. आता इथं बघा आपण अशा प्रकारे सर्व चिप्स बनवून घेणार आहोत. तर अशा मी मोठ्या मोठ्या पाट्यांमध्ये मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं चिप्स टाकून ठेवलेत आणि हे चिप्स ना मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुतलेत बघा, म्हणून असे मस्त पांढरे शुभ्र दिसत आहेत. असं धुणं खूप गरजेचं आहे बरं का, वॉश करणं खूप गरजेचं आहे. याच्यामुळेच आपले चिप्स काळे पडणार नाहीत किंवा लालसुद्धा होणार नाहीत तळल्यानंतर. इथं बघू शकता तुम्ही मस्त असं पांढरं शुभ्र पाणीसुद्धा दिसतंय. आता धुवून झाल्यानंतर एक तुरटीचा तुकडा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो याच्यामध्ये थोडा वेळ फिरवून घ्यायचा आहे आपल्याला, टाकून ठेवायचं नाही, फक्त थोडा वेळ फिरवून घ्यायचं आहे.
आणि ही जी सगळी प्रोसेस आहे ना आपल्याला संध्याकाळीच करून ठेवायचे. अशा प्रकारे चिप्स बनवून स्वच्छ चार ते पाच वेळा धुवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये तुरटी फिरवून घ्यायचे. एक सहा ते सात वेळा अशा प्रकारे ना तुरटी स्लोमध्ये फिरवून घ्यायची आपल्याला. आणि रात्रभर चिप्स असे सोडून द्यायचे आपल्या पाण्यामध्ये. मस्त चिप्स कडक झालेत बघा आपले पाण्यात रात्रभर ठेवल्यामुळे, आणि त्याच्यातलं स्टार्च पूर्ण कमी होतं त्यामुळे रात्रभर ठेवले पाण्यामध्ये. आता सकाळीसुद्धा ना आपल्याला एकदा चांगल्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे चिप्स. एकदा धुवून घ्यायचं सर्व चिप्स अशा प्रकारे. पांढरं शुभ्र पाणी दिसतंय बघा आपल्या चिप्समध्ये, अजिबात सुद्धा स्टार्चचं पाणी दिसत नाही. आता इथे मी एक पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. एक सात ते आठ लिटरचं पातेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले. यामध्ये आपण ना एक तीन चमचे मीठ टाकून घेतले. आता हे मीठ ना फक्त निम्म्या चिप्ससाठी आहे बरं का, आपल्या दीड किलोच्या चिप्ससाठी. पाणी जास्त ठेवावं लागतं चिप्स त्याच्यामध्ये कमी असं सरकण्यासाठी, इकडं तिकडं हलवण्यासाठी अंतर ठेवावं लागतं. जास्त एकदम जर असं भरपूर चिप्स टाकले ना आपण तर त्याचा लगदा होण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, आपल्याला थोडे थोडे चिप्स बनवून घ्यायचेत. तर सुरुवातीला ना मी इथं दीड दीड किलोचे चिप्स टाकून घेणार आहे. त्यासाठी तीन चमचे आपण मीठ टाकून घेतलं आणि फक्त पाव चमचा तुरटी टाकून घेतले मी, त्याच्यापेक्षा जास्त अजिबात टाकू नका. आता दीड किलोचे पूर्ण चिप्स मी पाण्यामध्ये टाकून घेतले आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच चिप्स टाकायचेत बरं का. उकळी आल्याशिवाय चिप्स अजिबात टाकू नका. आणि अशा प्रकारे ना आपल्याला मिक्स करतच आपल्याला चिप्स शिजवून घ्यायचेत, म्हणजे एकसारखे सगळ्या बाजूने चिप्स व्यवस्थित शिजले जातात. एक दोन मिनटं ठेवलं की लगेच अशा प्रकारे स्टर करायचं झाऱ्याच्या साहाय्याने किंवा उलथण्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही करू शकता. गॅस मोठा ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरतीच करून घ्यायचं आहे. थोडासा कलर चेंज होतोय बघा. आणि एक फक्त पाच ते सहा मिनटं शिजवून झालं की ती चेक करून बघायचं आपल्याला व्यवस्थित शिजले चिप्स का नाही ते. त्याच्यापेक्षा ना जास्त वेळ सोडून देऊ नका. चिप्स व्यवस्थित होण्याची ट्रिक म्हणजे ना फक्त व्यवस्थित स्वच्छ चिप्स धुणे एवढंच असतं. आणि व्यवस्थित शिजले का नाही ते चेक करायचं. साठ ते सत्तर टक्के आपल्याला चिप्स शिजवून घ्यायचे. तर इथं बघा असं अशा प्रकारे आपण तोडलं ना की लगेचच तुकडा पडतोय, लगेचच तुटतोय, म्हणजे चिप्स आपला शिजून तयार झालाय बघू शकता तुम्ही. आणि पूर्ण लवचिक होतं बघा अशा प्रकारे. आता व्यवस्थित बघायचं चेक करून.
आता व्यवस्थित शिजून झालंय बघा, मस्त फोल्ड होतोय, मऊसूद झालाय अगदी शिजून. नाहीतर एक सरळ खाऊन बघायचा कसा लागतोय आपला, कच्चा लागतोय की शिजल्यासारखा लागतोय. थोडंसं शिजल्यासारखं वाटलं की लगेचच आपला चिप्स काढून घ्यायचे चाळणीमध्ये. चिप्स शिजण्यासाठी ना पूर्ण फक्त सात मिनिट ते आठ मिनटं लागतात, त्याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवू नका. आता लगेचच झाऱ्याच्या साहाय्याने आपण चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. पाण्यातून पटकन काढून घ्यायचे आणि काढून घेतल्यावरती ना तर लगेचच आपल्याला सुकायला टाकून द्यायचेत. नाहीतर काय होतं ना, चिप्स एकावरती एक पडून राहिले ना की ते अजून जास्त शिजले जातात आणि त्याचा लगदा होऊ शकतो. त्यामुळं पटकन चिप्स गरम असतानाच वाळायला टाकायचे आपल्याला. तुम्ही फॅनखाली जरी वाळवून घेतलं ना तरीसुद्धा चालतं, परंतु मी ऊन असल्यामुळं उन्हामध्ये वाळवून घेते. तर अशा प्रकारे आपण सर्व चिप्स टाकून घेणार आहोत. काही चिप्स छोटे होतात, काही मोठे होतात. इथं बघा आपले मस्त चिप्स व्यवस्थित सगळे वाळायला टाकून झालेत. लास्टच्या वेळेस आपण ज्यावेळेस चिप्स किसतो ना किसणीच्या साहाय्याने, त्यावेळेस लास्ट तुकडे तुकडे छोटे छोटे सुद्धा राहतात, काही हरकत नाही. प्रत्येक बटाटा सेम एकसारखा नसतो, त्यामुळे थोडेसे मोठे थोडेसे लहान असे चिप्स होऊ शकतात. आता बघा इथं पूर्ण एक दिवस मी चिप्स वाळवून घेतलेत आणि दुसऱ्या दिवशी फक्त दोन ते तीन दिवस आपल्याला उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचेत. वाळल्यानंतर बघा जाड होते ते किती पातळसर झालेत आपले. वाळल्यानंतर छान कडकडीत वाळवून घ्यायचेत. आता इथं आपण तळून सुद्धा बघूया. तेल छान मध्यम गरम करून घ्यायचं. याला ना जास्त तेल गरम अजिबात करू नका. जर तेल जास्त गरम केलं ना तर चिप्स ना लगेचच लालसर होऊ शकतात, त्यामुळे लगेच तशा प्रकारे काढून घ्यायचे आणि स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचे. आपल्याला सुरुवातीला तेल मध्यम गॅसवरती गरम करायचं, नंतर स्लो करायचा गॅस आणि तळून घ्यायचे. मस्त फुलतायत बघा आपले चिप्स आणि अगदी पांढरे शुभ्र झालेत. जास्त जाडसुद्धा झालेले नाही आहेत आणि जास्त पातळसुद्धा नाही. आणि तळल्यानंतर सुद्धा ना अजिबात तेलकट होत नाहीत, अगदी मस्त होतात, खायलासुद्धा खूप भारी लागतात. अशा प्रकारे तुम्ही चिप्स बनवून वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता. वर्षामध्ये कधीही तुम्ही अशा प्रकारे तळून खाऊ शकता उपवासाला वगैरे. नक्की ट्राय करून बघा. या प्रकारे तुम्ही चिप्स बनवून बघा, तुमचे सुद्धा चिप्स ना अशाच प्रकारे बनवून तयार होतील. तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.